नमस्कार बालमित्र हो, आज आपण 15 ऑगस्टसाठी सोपं आणि सुंदर असं भाषण पाहणार आहोत. अध्यक्ष महाशय, पूजन गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. तिरंगा हा आपला राष्ट्रध्वज आहे. आपल्या झेंड्यात तीन रंग आहेत. वरच्या बाजूला केशरी, मध्यभागी पांढरा रंग आहे, तर खाली हिरवा रंग आहे. असे तीन रंग आहेत. पांढऱ्या पट्ट्यात निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्यात 24 आरे असतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.